गावात
ग्राउंड नंबर 1 वर थर्ड आणि अंतिम कॉल, जय हनुमान चिंचवाडी आणि जय मसाला गावठाण. चला आपल्यासाठी थर्ड आणि अंतिम कॉल दिलेला आहे, ग्राउंडचा ताबा घ्यायचा.
नेटवर्क ना
चला ग्राउंड नंबर 2 चालू करा पंचायत, दोन्ही संघ हजर आहे. धन्यवाद.
जरा जरा गॅस घे आणि बेस कुठे इकडं इकडं बसा मग या.
हॅलो, जय हनुमान चिंचवाडी हो आणि जय मसाला गावठाण, ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा. क्षणाचा विलंब लावू नका. कोणता संघ? चिंचवाडी का? धन्यवाद चिंचवाडी. चला गावठाण, आपल्या प्रतिस्पर्धी संघ हजर झालेला आहे, लवकर यायचं.
मग सिम घातला तर
या सगळं नाही.
हॅलो, पब्लिकने कृपया बाजूला व्हायचा, खेळाडूला जागा द्यायचा आहे. गेटवरची पब्लिक थोडी जागा बाजूला द्या. चला पंचा ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा. एक वर घ्या, 2 चा ताबा झालेला, ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे. गुन्हेलेखक स्वयंसेवक पंचाने चारही कोपऱ्याला 4 स्वयंसेवक असल्याशिवाय सामना चालू करू नका. पहिला निश्चित करायचा आहे.
तर जादडी बस.
हॅलो, चेतन उघडा, चेतन उघडा, चेतन पाटील ग्राउंड नंबर 1 कर. चला गुणलेखक, चला लवकर यायचा, टायमिंग फार आणि गुणलेखक
अय
काय
किलर ते कवडे दिसत आहे
दिसत का
प्रकाश उघडा, चला आपण लवकर यायचंय.
आवडी दिसत बरं. हे काय असेल नाही बोल करेन आपली माझ्याकडे जात त्या काय
पुन्हा घरात घरात फोन धाव जेवण ये.
जेवायला मला भूक लागली घे.
वारंवार अनाउन्समेंट करतो की शेवटच्या 11 टायमिंग आपण लवकर यायचं आहे. 11च्या नंतर कोणताही संघ घेतला जाणार नाही, लक्षात घ्यायचं आहे.
हॅलो अनंतावाटी, अनंतावाटी ग्राउंड नंबर 1 वर पंचाचं काम करायचं आहे. चला लवकर यायचं आहे. लाईनमॅन.
रेडर आउट पॉइंट के ढेपावाडी. चौडा ना.
हॅलो अनंतावाटी रुपेश मेंगा, रुपेश मेंगा आपल्याला वारंवार विनंती करतो आपण ग्राउंड नंबर 1 वर पंच चला लवकर. हॅलो सर्व संघांना विनंती केलेली आहे आम्ही की 11च्या नंतर कोणताही संघ घेतला जाणार नाही, लक्षात घ्यायचं आहे. जनार्दन मेंगाळ ग्राउंड नंबर 1 साठी पंचांचं काम करायचं. जनार्दन मेंगाळ आपण लवकर यायचं आहे. हॅलो ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना आहे, त्या चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणावर सामना आहे समर्थ होंडावाडी अ आणि जय गावदेवी कासावाडी अ.
हॅलो, आलेल्या नवीन संघांना विनंती आहे, जे आता नवीन गाड्या आतमध्ये गावात गेल्यात त्यांना विनंती आहे की आपल्याला शेवटचे फक्त 11 टायमिंग दिला, 11 नंतर कोणता संघ घेतला जाणार नाही. 11च्या नंतर कोणताही संघ घ्यायचा नाही, हे आमच्या ग्रामस्थांचं मत आहे. आणि जे संघ येतील त्यांनी कृपया आपण इथे न येता सरळ आपल्या आपल्या घरी जायचं आहे.
लाईव्ह आहे काय?
अरे नेटवर्कच जातो ते राउटरचा नेटवर्क जातो म्हणजे सिम घालायला लागेल.
हा. कोणाच्या आयडिया आहे?
माझे
तुझ्या आयडिया
पहिला कोणा घेतला का?
पितळे.
11 वाजता, 11 वाजता. नाव काय? हॅलो, नाव नाव सांग टीमचा, नाव सांग तुमच्या गावाचा. हा चालेल, नाव नोंदणी घेऊन ठेव. किती, एक गेम का दोन गेम? गेम किती गेम?
नुसत्यानं कोड्याला घेतलं.
1000 रुपये.
1000 रुपये गेला आलो.
लोणा.
चार्जिंग आहे.
थर्ड आणि अंतिम कॉलला ग्राउंडचा ताबा घ्यायचा आणि जर 5 मिनिटाच्या अवधी जर संघ दोन्ही हजर नसले तर दोन्ही संघ बाद केले जाईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे खेळाडूंनी.
पॉइंट घे ढेपावाडी.
अरे पहिला जटा ठेला त्यांना चटा गेलो ने. आम्हाला लेट कुठं ना नेटवर्क तेटच नेटवर्क सगळं जात. याच्यात गेला का बरोबर आहे तो चटत. अजून आहेत असलं दोन आहेत.
हॅलो, आता जे आमचे प्रमुख पाहुणे आले होते त्यांच्याकडून मान्य श्री विवेक रोहिदास पाटील, मान्य श्री सुनील पिंगळे साहेब यांच्याकडून या दोन बांधवाकडून आणि प्रतिष्ठित आमचे कार्यकर्ते यांच्याकडून रोख 49,000 रुपये टुर्नामेंट बक्षीस जे
फुले
कशाला फोन आहे?
टुर्नामेंट आहे ते पूर्ण देण्यात आलेलं आहे.
दे तुझा फोन.
ग्रामस्थांनी सर्वांनी टाळ्या वाजवायचं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मान्य श्री विवेक रोहिदास पाटील तसेच मान्य श्री सुनील चंद्राम पाटील लोकनेते या दोन्ही बांधवाकडून या स्पर्धेमध्ये जी बक्षीस आहे ती चारही बक्षिसाचं रक्कम या मंडळाला या दोन्ही बांधवाकडून मिळालेली आहे. मंडळ त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, ग्राउंड नंबर 1च्या समोर पब्लिक बाजूला व्हायचं, बाजूला आणि खाली बसून तर घ्या. पाठीमागचं बघायचं आहे, गुणलेखाच्या मागेची पब्लिक आहे, बाजूला व्हायचं, नाहीतर खाली तर बसून घ्यायचं आहे. हॅलो, आलेल्या सर्व संघांना वारंवार विनंती करत आहे की शेवटच्या आपल्याला 11 टायमिंग दिलेला आहे. 11 नंतर कोणताही संघ घेतला जाणार नाही, लक्षात घ्यायचं आहे. जो 11च्या नंतर 5 मिनिटांनी सुद्धा येईल त्यांनी कृपया इथं न येता सरळ आपापल्या घरी निघून जायचं आहे.
हॅलो, खुशखबर खुशखबर, श्री बापदेव प्रसन्न आपणास कळवण्यात येतो की श्री बापदेव क्रीडा मंडळ बोरावाडी यांच्या वतीने भव्य कबड्डीचे सामने दिनांक 4/5/2024 रोजी आयोजित केले आहेत. तरी आदिवासी, कातकरी व ठाकूर समाजाच्या बांधवांनी या संघांनी या स्पर्धेचा लाभ घ्यायचा आहे. या स्पर्धेतील आकर्षक बक्षीस असे आहेत. प्रथम क्रमांक आहे 15,000 रुपये व भव्य चषक. द्वितीय क्रमांक आहे 10,000 रुपये व भव्य चषक. तृतीय क्रमांक आहे 7,000 रुपये व भव्य चषक. चतुर्थ क्रमांक आहे 7,000 रुपये व भव्य चषक. या सामन्यासाठी प्रवेश फी आहे 1,000 रुपये, लेट फी 1,200 रुपये, एकूण 200 रुपये लेट फी घेतली आहे. या स्पर्धेमध्ये पब्लिक हिरोसाठी घड्याळ आहे, उत्कृष्ट खेळाडूसाठी सायकल आहे आणि उत्कृष्ट पकडसाठी टेबल फॅन आहे. हे सर्व खेळाडूंनी आणि संघाने लक्ष द्यायचं आहे.
5 4 4 5 4 5 2024. मग 4 5 2024.
5 मिनिट. 11 गुणाच्या आघाडी ढेपावाडी संघाकडे.
हॅलो, ज्या ज्या संघांची मी नावं घेत आहे त्या त्या संघाच्या संघनायकाने किंवा कॅप्टनने
पॉईंट ढेपावाडी.
ज्या ज्या संघांची आम्ही नावं घेत आहे त्या त्या संघनायकाने चिठ्ठी उडवण्यासाठी स्टेजवर यायचे आहे, बाजूला, स्टेजच्या बाजूला. जय खंडोबा नंबरवाडी कर्जत, जय हनुमान मोरुंडे अ, जय बजरंग सहान अ, गावदेवी पाटवाडी अ, जय मसोबा बारशेत अ,
सामना संपायला शेवटची 4 मिनिट. लास्ट.
जय बापदेव बोरावाडी अ, शिवशंभो दोदानी अ, नवतरुण पायरवाडी अ, अष्टविनायक बोरावाडी अ, सुतकवाडी अ, जय हनुमान कोलकर अ, जय हनुमान धायरवाडी अ, जय हनुमान बोरीचामाळ अ, कागदावाडी अ आणि गवळावाडी अ. या सर्व संघनायकांनी स्टेजच्या बाजूला यायचं आहे.
हॅलो, बोरावाडी तिथले सामने स्पर्धा 3 वाजता चालू होईल. वादविवाद केल्यास संघ बाद केला जाईल. सामने प्रो कबड्डीच्या नियमानुसार खेळले जातील. पंचांचा निर्णय अंतिम जाईल. खेळाडू एकाच गावातील 7 खेळाडू पाहिजे अट आहे. सामन्यामध्ये फेरबदल करण्याचा निर्णय कमिटीकडे राहील. खेळाडूस मार लागल्यास फक्त प्रथम उपचार केला जाईल.
रेडर आउट पॉइंट घे बोपोली.
जय चंडोबा नंबरवाडी करतात. मोरुंडे, सहान, पाटवाडी, बारशेत, बोरावाडी, दोदानी, पायरवाडी, अष्टमी लाल डोंगर, सुतकवाडी, कोलघर, बाहेरवाडी, बोरीचामाळ, कागदावाडी, गवळावाडी. गवळावाडी आला का प्रतिनिधी? धन्यवाद.
राउटरच बुडी पडला कवाच माहितीच ना. पासवर्ड तुम्हाला सांगायचं आहे पासवर्ड. तुम्ही 2 मिनिटात 10 GB खपवाल. वारंवार या डाउनलोड करा. ददवा तू तर बोलू नको.
हॅलो, ग्राउंड नंबर 1 वर याच्या पुढे सामना गवळावाडी अ आणि
लाईव्ह मध्ये झुमिंग नावात
बोरीचा माळ. ग्राउंड साठी 1 नंबर साठी पहिला पुकार. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणावर सामना गवळावाडी अ आणि बोरीचा माळ अ या दोन्ही संघात संघनायकांना आपल्या संघ तयार ठेवायचा आहे.
का आता सिमियाच्या तार पण फोन करता हो
हा,
आणि नेटवर्क हो असा वाटा फोन करता मग.
मग त्याला दे ना तो वायफाय.
काय निकात आणलं ते ना घरात गाडव
वायफाय
राउटर तो आहे.
तुझी देखलीस का ना ते दोस्ती
देखली पण ती अशी ब्रेक का होतो?
ना बाप ब्रेक होत
होतोय.
आत्ताकालीन देणगी प्रकाश गंगावणे यांकडून 101 रुपये देणगी केलेली आहे.
ना. नेट एक नंबर चालला चालेल. हा.
मंडळ त्यांचे आभारी आहे.
अशी ब्रेक ब्रेक ब्रेक.
अरे काय काय वाटतं सांगू, नेटवर्कचे पाय ना त्यातच वाटत.